नमस्कार, मी Vijaya Waman. जसं आपल्याला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होणार हे माहिती नाही, अगदी तसेच महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार हे सुद्धा माहिती नाही. उद्धव ठाकरे यांनी सुरुवातीपासूनच सूर लावून धरला, मुख्यमंत्री कोण होणार हे जाहीर करा. पण पवारांनी मात्र उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याला लगाम घातली आणि मुख्यमंत्री कोण होणार हे जागा वाटप आणि किती जागा जिंकतो हे क्लिअर झाल्यानंतरच जाहीर होईल या वक्तव्यावर ठाम राहिले. हीच परिस्थिती महायुतीमध्ये पाहायला मिळाली. मी पुन्हा येईनच्या भरघोस अपयशी प्रयत्नांनंतर मी शर्यतीत नाही हे स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस यांना करावं लागलं. त्या पाठोपाठ एकनाथ शिंदे यांनी आपल्याला मुख्यमंत्री पदाची लालसा नाही हे स्टेटमेंट केलं आणि दोघांनीही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणं नसणं या चर्चा टाळल्या. देवेंद्र फडणवीस जे नेहमी एक पाऊल पुढचे बोलतात ते देवेंद्र फडणवीस दोन हजार एकोणवीसच्या अभूतपूर्व राजकीय घडामोडींनंतर पूर्ण बदलून गेले. दोन हजार एकोणवीसला पहाटेचा शपथविधी करून झाला, दोन दिवसात आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. अडीच वर्षांनंतर पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना घेऊन सत्तेत बसले. मात्र केंद्रीय हायकमांडने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद हे नाकारलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी सरकारमध्येच राहत नाही, मी सरकारमधून बाहेर पडतो आणि बाहेर राहून काम करेल. मात्र हायकमांडचा आदेश आला की उपमुख्यमंत्री पद घ्या. देवेंद्र फडणवीस यांना ते मान्य करावं लागलं. बघता बघता दोन हजार चोवीस उजडलं, त्यामध्ये लोकसभेला दारुण पराभव झाला. हे सगळं पाहता आता तेवीसचा निकाल समोर ठेवून दीडशेच्या आसपास भाजप जागा लढवत असेल तर भाजपला अर्थातच महायुतीत मोठा वाटा मिळाला. त्यामुळे आपसुकच कितीही कटछाट केल्या तरीही भाजपच्या जागा शंभरच्या आसपास राहतील असा अंदाज भाजपच्या पी आर टीमने बांधला असावा. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या जागा भाजपच्या खालोखाल राहतील हे सुद्धा सत्य आहे. पण पुढे काय असा प्रश्न तयार होतोच. वारंवार वल्गना करून वारंवार भाषणं देऊन देखील मुख्यमंत्री पदाची राजकीय महत्वाकांक्षा बोलून दाखवल्यामुळे देवेंद्र फडणवीस हे नाव वस्ताद राहिलं ना चाणक्य राहिलं, ते फक्त मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीचे लालसी वाटले. हे नेरेटिव्ह पुसून काढण्यासाठी आता आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असं काहीसं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांना करावं लागतंय आणि त्यामुळे एक वेगळं नेरेटिव्ह सेट केलं जातंय. याच डायरेक्शनला पुढे नेण्याचे काम विनोद तावडे यांनी केलं. जो चर्चेत असतो तो मुख्यमंत्री होतो असे आमच्या पक्षात होत नाही असं सांगत फडणवीस मुख्यमंत्री होणार नाही हे सांगण्याचा प्रयत्न तर विनोद तावडे यांनी केलेला नाही ना, अशाही चर्चा सुरू झाल्यात. त्यामुळे पुढे जाऊन सुद्धा चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे दोघांनीही केलेले वक्तव्य महत्त्वाचे ठरतात. भाजप हायकमांड जे सांगेल तेच घडेल, मात्र आमचे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील अशी सांगण्याची डेअरिंग ना बावनकुळेंनी केली ना पाटलांनी केली. हे दोन्ही नेते फडणवीसांच्या जवळचे मानले जातात. त्यामुळेच जे शरद पवार करतायत तिकडे देवेंद्र फडणवीसही तेच करतायत का?
मुख्यमंत्री पदावरती न बोलणं संयुक्तिक राहील आणि याचे फायदे शरद पवारांच्या पक्षाला काय होऊ शकतात? तर अर्थात शरद पवार नेहमीच मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून बाहेर बाहेर राहिलेत. वाढीव चार मंत्रिपदाची खाती घेणं आणि गप्प बसणं अशीच पॉलिसी पवारांनी आजपर्यंत राबवली आहे आणि त्यामुळे जर महाविकास आघाडीची सत्ता येते तर हीच पॉलिसी कायम राहील आणि मुख्यमंत्रीपद जर काँग्रेसच्या जागा जास्त असतील तर काँग्रेसकडे जाईल आणि उद्धव ठाकरेंच्या जागा जास्त असतील तर ठाकरेंकडे जाईल. मात्र ठाकरेंकडे मुख्यमंत्रीपद देण्याची चूक ना पवार करणार ना काँग्रेस. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहणं गरजेचं आहे. महायुतीमध्ये अजित पवार यांची मुख्यमंत्री पदाबाबतची राजकीय महत्वाकांक्षा लपून राहिली नाहीये. मात्र त्यांना मुख्यमंत्री करण्याची रिस्क ना भाजप घेणार आहे ना एकनाथ शिंदे घेतील. त्यामुळे जे घडणार ते फक्त आणि फक्त भाजपात घडणार. महायुतीचे सरकारपासून तर भाजप महायुतीचे सरकार अशी टॅगलाईन आता भाजपने बनवली. कारण काय तर या अडीच वर्षाच्या काळात एकनाथ शिंदे हे नेतृत्व भाजपच्या राज्यस्तरीय नेत्यांपेक्षा मोठे झाले. शिंदे यांनी जे कमावलंय ते देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा पाच वर्षाच्या कार्यकाळात कमवता आलं नाही. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना बाजूला सारलं तर ठीक, नाहीतर भाजप महायुतीची नाकीनऊ होईल हेही तितकंच खरंय. आता प्रेमाने एकनाथ शिंदे यांनी ऐकलं तर ठीक, नाहीतर शिंदे महायुतीतून बाहेर पडून तिसरा निर्णय घेऊ शकतात आणि तसे भाकीतही केले जात आहे की शिंदे प्लस पवार हे समीकरण जुळू शकतं. तसं काहीसं सुद्धा तेवीसच्या निकालानंतर दिसून येईल. बरं, या गोष्टी झाल्या फक्त महाविकास आघाडी आणि महायुतीबाबत. मात्र तिसरी आघाडी सुद्धा निवडणूक लढवते, अपक्ष सुद्धा मैदानात आहेत आणि त्या पलीकडे जाऊन प्रत्येक मतदारसंघातील गणित बदलली आहेत. त्यामुळे महायुती की महाविकास आघाडी की तिसरीच कोणती आघाडी सत्तेत येऊन बसते आता हे कोणी ज्योतिषी सुद्धा सांगू शकणार नाही. पण एवढं मात्र नक्की आहे, देवेंद्र फडणवीस जेव्हा पवारांनी दिलेल्या दुधाने पोळले तेव्हा मात्र आता ते ताक सुद्धा फुंकून प्यायला लागले. तेव्हाच तर काय हा चमत्कार झालाय की मी पुन्हा येईलपासून युटर्न घेऊन मी शर्यतीतच नाही असं स्टेटमेंट फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाबाबत केलंय. आता तुम्हाला काय वाटतं? अर्थातच महाविकास आघाडीमध्ये पवार आणि महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे दोघेही बलाढ्य आजच्या डेटला दिसून येतात. पण मतदारसंघातील स्थानिक राजकारण फिरलंय आणि त्यामुळे घड्याळानं सुद्धा जोर घेतलाय अशी सुद्धा दबक्या आवाजातली चर्चा. आता पाहण्यासारखं आहे की तेवीसचा निकाल काय येतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.